यातील तक्रारदार यांचे वडील रोड अपघातामध्ये गंभीर जखमी झाल्याने वैराग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास आलोसे सोनकांबळे यांच्याकडे आहे. सदर अपघाताच्या घटनास्थळ पंचनामाचे कागदपत्रे हे यातील तक्रारदार यांना इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी याबाबत पोलीस हवालदार सोनकांबळे यांच्याशी संपर्क साधला असता पोलीस हवालदार सोनकांबळे यांनी घटनास्थळी पंचनामा कागदपत्रे देण्यासाठी म्हणून 20,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 15,000 रुपये स्वीकारण्यास संमती देऊन 15,000 रुपये लाच रक्कम आरोपी क्रमांक 2 खाजगी इसम वाघमारे यांच्या मार्फतीने आलोसे सोनकांबळे यांनी स्वतःकरिता स्वीकारली आहे. म्हणून सदर नमूद आरोपी नंबर 1 व 2 यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्यावर वैराग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई सापळा पथक पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार, पोलीस अंमलदार पोलीस हवालदार श्रीराम घुगे, हवालदार प्रमोद पकाले, शिपाई राजू पवार, हवालदार राहुल गायकवाड, सर्व नेमणूक लाच लुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांच्या मार्गदर्शन अधिकारी शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक लाप्रवी पुणे परिक्षेत्र शीतल जानवे खराडे, अपर पोलीस अधीक्षक लाप्रवी पुणे परिक्षेत्र यांनी पार पाडली.